चेडा चेडा ही शक्ती अत्यंत भयानक विध्वंसक शक्ती, ज्यास गोटे, चेटूक, करणी असे सुद्धा म्हणतात. या विध्वंसक शक्तीपासून चेडा यापासून वाचायची कशी, यापासून सुटका कशी करायची, अंत कसा करायचा, हेच आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची सूचना, सदरच्या व्हिडिओमार्फत कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा मुळीच उद्देश नाही. ज्यांना कोणाला असल्या गोष्टी पटत नाहीत, अंधश्रद्धा वाटतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. ज्यांना असल्या गोष्टींचा त्रास सुरू झालेला आहे, सुटका होत नाही, त्यांच्यासाठी हे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. त्यामुळे ज्यांना असल्या गोष्टी पटत नाहीत त्यांनी कृपा करून हा व्हिडिओ आत्ताच स्किप करावा आणि कोणत्याही प्रकारची कमेंट करू नये ही नम्र विनंती. चेडा ही अत्यंत विध्वंसक आणि भयानक शक्ती. चेडा शक्तीमुळे भयंकर अतिभयंकर त्रास होत असतात. यासाठी मांत्रिक तांत्रिक भोंदू बाबाही भेटतात. ते आपल्याकडून पैसे उकळतात. पैसे घेऊन आपल्याला चेड्यापासून सुटका करतो म्हणतात, पण पैसे घेऊन सुद्धा चेडा शक्ती ही काही निघत नाही. कारण आपल्या पूर्वजांनी हे चेडे घरी आणलेले असतात. आपल्या कुळाची भरभराटी व्हावी म्हणून ते आणलेले असतात. परंतु कालांतराने आपले पूर्वज चेडा माघारी करायचे विसरतात. हाच त्रास आपल्याला भोगावा लागत असतो. याचबरोबर आपले कोणी शत्रू असतील, छुपे असतील, समोरचे असतील, किंवा ज्यांना कोणाला आपलं प्रगती बघवत नाही किंवा ज्यांना कोणाला आपलं वाईटच करायचं आहे, ते जाणून बुनून चेडा वापरतात आणि आपल्यावर सर्व वाईट गोष्टी करण्यास भाग पाडतात. आपले पूर्वज चेडा माघारी घेण्यास विसरतात. याचप्रमाणे आपले शत्रूसुद्धा जाणून बुजून चेड्यापासून आपणास त्रास देत असतात. इतका त्रास देत असतात की यामुळे आपले घर विध्वंसक पडते, घराचा सत्यानाश होतो.
काळूबाईचे जे बावन रक्षक आहेत, बावन वीर आहेत, ते काळूबाई आणि लाख्यासूर युद्धानंतर या दगडगोट्यांमध्ये विसावले होते. तेच पुढे जाऊन चेडे गोटे ठरले आहेत. करणीबाधा, ब्लॅक मॅजिक, इतर तांत्रिक मांत्रिक विद्या करून या चेड्यांमध्ये वश करून याद्वारे इतरांना त्रास देण्याचे काम हे चेडे गोटे करत असतात. याचबरोबर स्वतःची भरभराटी करून सुद्धा घेत असतात. पण याचा सुद्धा एक कालावधी, काळ, वेळ असते. तो संपला की पुढे विपरीत आणि विपरीत परिणाम होतच असतात. चेडेद्वारे दुसऱ्याला नष्ट करणे, बर्बाद करणे अशी अनेक वाईट कृत्ये करत असतात. चेडेद्वारे आपली भरभराटी करणे यासाठी चेडे आणून त्याची साधना करून भरभराटी करत असतात. पण याचा सुद्धा ठराविक विधी, वेळ, काळ असतो. चेडा देणाऱ्याने सांगितलेले असते पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, पण ठराविक मुदत संपल्यानंतर चेडे गोटे हे परत करावेच लागतात. परंतु असे आपण करत नाही. आपली भरभराटी होत असते. आपण अचानक धन संपन्न होत असतो. अनेक संकट मिटलेले असतात. पैशाच्या लालसेपोटी आपण ते चेडे गोटे पुढच्याला परत देत नाही. आपल्याला असे वाटते की अजून चांगले व्हावे, भरभराटी व्हावी. पण यापुढे होतं तर काय, तर ठराविक वेळेनंतर परत दिला नाही तर तोच चेडा गोटे आपल्यावर उलटतात. आणि जर तो आपल्या पूर्वजांनी आणला असेल तर आपलं संपूर्ण कुटुंब उद्ध्वंस नाश करतात, सत्यानाश होतो. भांडण तंटे, वाद विवाद, पैशाच्या अडचणी, अघटित घटना, ॲक्सिडेंट, मरण पावणे, कुटुंबातील व्यक्तींचे लग्न न होणे, मुले बाळे न होणे, अशा अघटित परिणाम घटना आपल्या गोष्टी तोंडावर येऊन सुद्धा आपण त्यास काही करू शकत नाही. असे अनेक भयंकर परिणाम आपणास भोगावे लागतात. यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे.
जर तुम्हाला पूर्वजांनी एखादा चेडा आणला असेल आणि ते पूर्वज मेलेले असतील, चेडा पूर्वजांनी आणला हे तुम्हाला माहीत नसेल तर तो माघारी कसा घालवायचा हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. याचबरोबर आपल्या शत्रूने देखील चेडा गोटे आणून आपला सत्यानाश करत असतील तर यासाठी सुद्धा जालीम उपाय मी आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चेड्या गोट्यांचा संपूर्ण नायनाट कसा करायचा हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबाला होणारा त्रास, संकटे, वाईट गोष्टी, अघटित गोष्टी यापासून सुटका होणार आहे. तुम्हाला तुमचे जीवन आनंदी सुखी जगण्यासाठी हा उपाय अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. दुर्लक्षित करू नका. उपाय करण्यास काय करावे लागेल यासाठी चेडा गोटे भयंकर विध्वंसक शक्ती, या शक्तीचा वापर कसा करायचा हे अनेक व्हिडिओ आहेत, पण यापासून बचाव कसा करायचा, वाचायचे कसे, उपाय काय, हा व्हिडिओ आहे जो तुम्हाला कुठेही सापडणार नाही. अत्यंत ताकदीचा चेडापासून मुक्तीचा हा व्हिडिओ. चेडा गोटा ही काळेश्वराची अधीन असते, काळूबाईच्या अधीन असतात. बावन शक्तींपासून कोणाची शक्तीच चालत नाही. मग आपण करायचे तर काय? यासाठी आपण महाशक्ती महाकालीची साधना करायची आहे. यासाठी तुम्हाला बुधवारच्या दिवशी महाकालीची एखादी मूर्ती किंवा फोटो आणायचा आहे. तो आदल्या दिवशीच आणून ठेवायचा आहे आणि बुधवारी पहाटे पहाटे नित्यक्रम आटपून स्नान करून तिथे अभिषेक करून तिची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. यापुढे एकशे आठ चाफ्यांची फुले अर्पित करायची आहेत. प्रत्येक चाफ्यांच्या फुलामध्ये एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु विष्णुरूपिणी संस्थिता नमस्ते नमस्ते नमो नमस्ते नमो नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा प्रत्येक फूल अर्पित करताना म्हणायचे आहे. यामुळे काळूबाईच्या अधीन असणारी पावन शक्ती म्हणजे चेडे गोटे यापासून आपली सुटका झाली म्हणूनच समजा. यामुळे देवी शक्ती जागी होईल आणि देवी शक्ती जागी झालीमुळे चेडे गोटे यांचा संपूर्ण नायनाट होईल. देवी आदिशक्तीच साधना करत असते. देवी आदिशक्तीच साधना करत असल्यामुळे हे पावन चेडे गोटे जे देवीचे रक्षक आहेत ते देवीच्या आधिपत्याखालीच येत असतात. यामुळे देवी जागरूक झाली की या चेडे गोट्यांचा अंत होतो. यामुळे चेडे गोटे तुम्हाला त्रास देऊ शकत नाहीत. त्यांनी जर तुम्हाला त्रास द्यायचं ठरवलं तरीसुद्धा आदिशक्तीमुळे ते तुमचे घर सोडून निघून जातात. पण हे तुम्हाला फक्त बुधवारी पहाटे सूर्योदयापूर्वीच करायचे आहे. आणि हे लक्षात घ्या, हा उपाय करताना घरातील अगर बाहेरील व्यक्तीला कोणालाच हा उपाय सांगायचा नाही. फक्त घरातील कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्यावरील सर्व प्रकारच्या चेड्या गोट्यांवरील समस्या, त्रास तात्काळ बंद होण्यास सुरुवात होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ पाहून काही शंका निर्माण झाल्या असतील तर कमेंटमध्ये आवर्जून लिहा.